स्वागत आहे नंदादीप Lifestyle. तर मी आज बनवलेला आहे एक सरप्राईज नाश्ता. तर यांना हा नाश्ता खूप आवडतो. हे बघा बनडोसे. तर रव्याचे बनडोसे आहेत, खूप छान लागतात. आणि ही रेसिपी आपल्या आवड निवड किचन या चॅनलवरती अपलोड आहे, नक्की पहा. तर चला आता आम्ही नाश्ता करतो, पाहूया बनडोसे कसे झाले. खूप झटपट होणारा नाश्ता आहे हा आणि जास्त वेळ लागत नाही आणि साहित्य पण जास्त लागत नाही.
भारी झाले.
खूप छान झाले. आणि त्यासोबत मी आज बनवलेली आहे लाल मिरचीची चटणी, चिंच घालून केली, चिंच, पुदिना, कोथिंबीर. तर बनडोसासोबत मी कधी पण वेगवेगळ्या चटण्या बनवत असते.
तुम्हाला जर नारळाची बनवायची असेल तर तुम्ही कच्च्या खोबऱ्याची पण चटणी बनवू शकता. ती तर खूपच छान लागते.
छान लागते. तर नाश्ता वगैरे झाल्यानंतर मी इथे आमरस करायला घेतलाय. तर आमच्याकडे आता सध्या भरपूर आंबे पडलेत, त्यामुळे मी आमरस बनवत आहे. मागच्या आठवड्यात यांनी आणले होते 3 किलो आंबे. ताई त्यांना येणार होत्या आमरस खायला. तर आमच्या ताईंना आवडतात आमरस धिरडे, त्यामुळे यांनी भरपूर आंबे आणले आणि ताई काही आल्याच नाही आमरस खायला, कारण की त्यांची तब्येत खराब झाली. तर त्या म्हणल्या आताच नको मला, तब्येत बरी नाही, नंतर येईल. तर आंबे तसेच पडलेत आणि आम्हाला आमरस खूप आवडतो, आंबे पण आवडतात, पण आमची तब्येत खराब होती त्यामुळे आम्ही आमरस केलाच नाही आणि आंबे पण तसेच पडले. केसर आंबा आहे आणि हे आंबे आहेत ते आम्हाला वानवळा आलेलं आहे. तर इथे बघा, हे कोणता आंबा आहे हे माहित नाही, पण हे आंबे वानवळा आलेले आहेत आणि याच्यात अजून 2 आंबे होते मोठमोठे, ते आम्ही कापून खाल्ले. तर दिसायला असं दिसतो आंबा हा हिरवा, पण मधून असा एकदम केशरी निघतो आणि खूपच गोड आहे आणि त्याच्यामध्ये एकदम पातळ कोय निघते, त्याची कोय मोठी नाही.
खूप गोड आहे.
तर हे आम्हाला आलेले आहेत आमच्या गल्लीतल्याच मावशीने आम्हाला दिले त्यांच्या घरच्या आंब्याचे. पण आता हे पण एवढे पडलेत आणि ते पण एवढेत आणि त्यांनी हे कालच आणून दिले आणि आज पण म्हणत होते ते काका आम्हाला की आंबे आणून देतो, तर आम्ही म्हटलं आता नका देऊ, आता आमच्याकडे खूप पडलेत आंबे.
काय करायचे ठेवून?
हा, आणि सध्या तब्येत बरी नाही तरी पण आम्ही आमरस करणार आहे.
सर्दी, खोकला, वातावरण, कारण हा मागे जो पाऊस झाला ना, तर या पावसामुळे खूप हा सर्वीकडे हेच वातावरण आहे पूर्ण.
सर्दी, खोकला, तब्येती खराब.
आजारी आजारीच पडले लोक, किती हॉस्पिटल फिरवत आहे ना? सर्दी, खोकले, जुलाब.
तर तुम्ही माशा हाणायचे काम करा. आंबे म्हटल्यानंतर मासे येतातच, किती दरवाजे खिडक्या बंद केल्या तरी कुठून येतात.
ह्या मावश्या आहे आपल्या माशा.
चला आता आमरस करून घेऊ पटपट. आणि त्यानंतर मी पीठ मळून ठेवलं आणि आमरस करायला घेतला. आता आमरस करून फ्रीजमध्ये ठेवते थोडा वेळ आणि मग पोळ्या करून घेते.
ते चेक करून घ्या,
काय म्हटले?
चेक करून घ्यायचं असं ते.
चांगलेच येते आंबे अजून बघा, एक आठवडा झालाय पण आंबे किती छान, खराबच नाही झाले. आणले तेव्हा एकदम छान होते ते, आता थोडेसे नरम पडले.
असं मस्त असं गोड वास येतोय ना सर्व.
केसर आहे तो.
हो.
खूप छान निघतंय. अजिबात खराब नाही झाले ते, पण अजून जर जास्त दिवस ठेवले ते खराब होऊ शकतात. फ्रीजमध्ये ठेवले तर ठेवून ठेवून किती दिवस ठेवणार, खराब होतीलच ना ते. तर आता सध्या चांगले आहेत म्हणून म्हटलं चला आपण थोडासा आमरस करू मस्त घटवट आणि खाऊ, आहे की नाही? नाहीतर ते जातील खराब होऊन.
आज सकाळपासून भारी भारी खायला मिळते. सकाळी पराठे खाल्ले एकदम मस्त.
पराठे नाही, डोसे होते.
हा.
डोसे.
डोसे.
बन डोसे.
हा, छान होते.
बघा, अजून अजिबात खराब नाही झाले का? किती छान निघाले.
छान. आपण ते आंब्याचं हे बनवायला पाहिजे होतं ते नाही का, थाळीमध्ये ठेवून.
हा, आंबा पापड.
आंबा पापड.
हो,
किती आंबे आहेत ना आपल्याकडे. एक काम करतं का, ते सांगू का त्या काकांना ते वापस केलेले घेऊन या.
नाही, त्यांनी जर दिले, ते म्हटले आणून देतो.
हा?
जर दिले आणून तर मग आपण आंबा पापड
आहे त्यांच्याकडे बॉक्स मध्ये ते.
माझा.
अशा मावशा.
तर बघा, आमरस तयार झालाय आणि एकदम घट्ट आमरस केलाय. पाणी अजिबात नाही टाकलं, थोडीशी साखर टाकली, एवढाच घट्ट. तर बघू आता आमरस कसं झालंय. यांना एकदा दाखवते टेस्ट करायला, त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवते. जर तुमच्या हाताने एक चमचा बरोबर खाऊन बघा. घ्या. छान झालं. गोड आहे का? साखर टाकायची गरज नाही.
एकदम गोड. हा, काहीच गरज नाही.
तसे आंबे गोडच होते.
छान.
साखर खूप कमी टाकली. आता एवढं फ्रीजमध्ये नेऊन ठेवा. मी आता पोळ्या करते, माझ्या पोळ्या बाकी. तर आमरस मस्त थंड झालाय. आता मी जेवायला बसलो. आमरस सोबत काय काय बनवलं मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आमरस सोबत मी बनवलेलं आहे पोळ्या, वड्याची भाजी आणि शेंगदाण्याची चटणी. थंड झालं का आमरस?
एकदम भारी.
छान झालं.
एकदम छान.
तर आता आम्ही आलेलो आहोत टेरिसवर. टेरिसवर बघा, आमचे झाडं असे पडलेत खाली. पावसामुळे झाडं पडलेली होते, वेली आलेल्या होत्या, त्या वेली गेल्या पडून खाली. तर अचानक पाऊस आला, त्यामुळे असे झाडं खाली पडलेत. तर यांनी अशा पद्धतीने वेल सध्याची लावलेली, वाऱ्यामुळे ती पडती. ती वेल काढूनच टाकावं लागणार आहे, बरोबर येणार नाही ती वेल आता. सुकली काही. पक्ष्यांचा किती छान चिवचिवाट आहे. आणि इथे बघा, आमच्या अद्रकचे झाड आहेत. हे काही मी आता लावलेलं नाही अद्रक, मागच्या वेळेस लावलेली होती ना, ती पूर्ण असे पानं खराब झाले, ते पूर्ण सुकून गेले ते, पण ती मी अद्रक काही काढली नव्हती, ती तशीच यामध्ये होती. तर ती आता छान फुटलेली अद्रक. आणि इथे कांदे होते काही, कांद्यांचे पात आलेले आहेत, काही मी काढून घेतले होते, काही आलेत. आणि इथे जे करडीच्या हे होते ना झाडं, करडईचे बियासाठी झाडं लावलेली होती मी, तर त्या बिया काढून मी अशा पद्धतीने इथे लावलेत आणि तिथे छान आलेले आहेत बघा करडईचे रोपं.
इथे पण लावलेले. आणि पक्ष्यांचं चिवचिवाट आहे बघा तिथे. तिथे अशोकाच्या झाडं दिसतात, त्या अशोकाच्या झाडावरती कोकिळा बसलेल्या आहेत. तर त्या कोकिळांचा चिवचिवाट चालू आहे. इकडंचं चालू आहे चक्कर मारणं. सायंकाळच्या वेळेला खूप छान वाटतं वरती. चंद्र उगवलेला इकडं, चंद्र निघालाय बघा.
बघा ना किती छान चंद्र दिसतोय बघा, अजून उजेडच आहे.
बघा आमच्या मागच्या बाजूला इथं गुलमोहर आहे, म्हणजे दाराच्या समोर आहे तो. <laughs> आता आमच्या मागे दिसतोय ना तो, काय उजेडाने दिसत नाही, दसोईच्या झाडाच्या वरतीच दिसतोय ना.
चंद्र दिसत
हे बघा.
हा हवा हवा हवा.
हा, असा उजेड पडलाय म्हणून दिसत नाही.
है ना?
आणि आमच्या गुलमोहराला फुलं यायला सुरुवात झाली.
दाखव काय का तोडून?
नका नका, तोडू नका, ते खाली बरंच अंतर आहे, असं वाटतंय जवळ आहे पण कंपाऊंड मध्ये आहे ना ते. म्हणजे खाली असं वाटतंय जवळ आहे पण कंपाऊंड मध्ये पुढे येते, पुढच्या बाजूला.
एक साईडने आणू का?
हा, नका नका, फुलं कशाला तोडतो सायंकाळच्या वेळेला?
नाही तोडते का?
तर खूप छान वातावरण झालंय, पण चला तरी खाली जाऊ, आपल्या दुकानात कोणी नाहीये.
चला खाली चला.
आणि खाली आल्याबरोबर बघा आमच्या दुकानामध्ये गिऱ्हाईक होतच. आवाज देत होती मुलगी.
तुझ्यासाठी एक प्लास्टिकची थैली देतो.
आणि दुकान सोडून वरती गेलं का मग असे प्रॉब्लेम होतात.
आता चहा पाण्याची वेळ आहे आमची पण.
जर एखाद्या वेळेस टेरेसवर आम्ही दोघं जण गेलो ना तर असेच प्रॉब्लेम होतात. खाली दुकानात कोणी ना कोणी येत असतं आणि मग काम सोडून खाली यावं लागतं. पण आता सायंकाळची वेळ होती, म्हटलं चला थोडंसं टेरेसवर चक्कर मारून येऊ, दुकानात कोणी नव्हतं केव्हाचं, म्हणून म्हटलं जाऊ. तर आम्ही वरती गेलो आणि थोड्याच वेळात लगेच मुलगी आली. तर चला सायंकाळची वेळ झाली आणि मस्त वातावरण आहे बाहेर. तर चहा प्यायचा का मग?
हो, चहा प्यायचा आहे.
तर आज आपण चहा असा पिऊ, ब्लॅक टी करू आज.
चालेल.
चालेल ना?
हो, चालतंय.
एका दिवस ब्लॅक टी पण प्यायचा, चांगला असतो.
पितोच का आपण, किती चहा पितो, ब्लॅक टी आपल्याला किती आवडते. आम्ही पहिले ब्लॅक टीच प्यायचो, आता आता सफेद टी प्यायला लागलो.
चला. गुळाचा गूळ टाकून काळा चहा केला ना मस्त लागतो, अद्रक टाकून गूळ टाकून. आता सध्या सर्दी झालेली थोडीशी, गळ्यात खसखस आहे, खो खो असते, तर मग तेव्हा काळा चहा बनवायचा, त्याच्यामध्ये मस्त अद्रक वेलची दालचिनी टाकायची आणि गुळाचा बनवायचा काळा चहा, मस्त लागतो.
हो.
तर चला आता मी मस्त काळा चहा बनवून आणते.
बनवा बनवा.
तर बघा काळा चहा तयार झालाय.
वा वा वा, ब्लॅक टी.
मग अशी हे बुकत काय म्हणतात, मग असे पक्ष्यांचा आवाज येत होता, आता कुत्र्यांचा येतोय.
हा, पाठीमागं डॉगी आहे ना.
हा, त्यांचा कुत्रा आहे ना पाठीमागे. छान झालं चहा.
मग छान झाला म्हणजे बनवला किती छान.
मस्त.
भारी एकदम.
मस्त. तर चला, चहा वगैरे घेऊन मला अजून स्वयंपाक करायचा आहे. आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप Lifestyleमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय बाय.